नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण निरोप समारंभासाठी धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण सुंदर अशा चारोळ्यांसोबत प्रस्तुत केले आहे आणि युनिक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. सहवास सुटला म्हणून, अहो सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही आणि नुसता निरोप दिल्याने, आणि नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नाते तुटत नाही. अध्यक्ष महोदय, प्रिय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, काही वर्षांपूर्वी या हायस्कूलमध्ये सुरवंट म्हणून आलेलो मी आज एक सुंदर फुलपाखरू होऊन आपणासमोर निरोप देण्यासाठी उभा आहे. वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल, वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल, पंखात भरलेल्या विचारबळाने, पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल, भरारीला सिद्ध व्हावे लागेल. आज माझ्यासोबत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची अवस्था अशीच झाली आहे. अनेक मागील जुन्या आठवणी आज आमच्या डोळ्यासमोर तरळत आहेत. घेताना आज निरोप शाळेचा, घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, शाळेतील दिवस बनले, शाळेतील दिवस बनले स्मरणांच्या पुस्तकातील पाने, स्मरणांच्या पुस्तकातील पाने. काही वर्षापूर्वी इयत्ता 5वीमध्ये माझे या शाळेत आगमन झाले. शिल्पकार ज्या पद्धतीने ओबडधोबड दगडापासून सुंदर शिल्प घडवतो त्याचप्रमाणे येथील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडविले. या शाळेत आल्यापासून माझ्यावर येथील गुरुजनांनी उत्तम संस्कार केले. अभ्यासाबरोबरच क्रीडा, साहित्य, कला इत्यादी क्षेत्रात माझी आवड जोपासली. 21व्या शतकात माणूस म्हणून कसे जगावे हे मला येथील शिक्षकांनी शिकवले. ही शाळा सरस्वतीचे मंदिर आहे. या मंदिरात आम्ही राष्ट्रगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा, समूहगीत, बालगीते शिकलो. या शाळेत मला अनेक मित्रमैत्रिणी मिळाल्या. अनेक खेळ आम्ही एकत्र खेळलो, एकत्र जेवण केले, एकत्र अभ्यास केला. सर्वधर्म समभाव, राष्ट्रभक्ती, वृक्षप्रेम, पर्यावरण संवर्धन, स्वच्छता, मोठ्यांचा आदर, एकमेकास सहकार्य इत्यादी गोष्टी मी याच शाळेत शिकलो. स्नेहसंमेलन, सहली, विज्ञान प्रदर्शन, व्याख्यान अशा विविध स्पर्धा येथे अनुभवल्या.
थोर नेत्यांच्या जयंती व पुण्यतिथीच्या प्रसंगी शिक्षकांनी सांगितलेले विचार आजही आमच्या मनात आहेत. प्रत्येक परीक्षेला वाटणारी धास्ती आमच्या शिक्षकांनी दूर केली. या शाळेत मी फक्त गणित शिकलो नाही, तर आयुष्याचं गणित कसं सोडवावं हे देखील शिकलो. मला खात्री आहे की या शाळेतून बाहेर पडणारा विद्यार्थी नक्कीच या शाळेचा अभिमान असणार. म्हणूनच शेवटी एवढंच बोलू इच्छितो की गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, आमची तू जन्मदात्री आम्ही तुझीच पाखरे, आमची तू जन्मदात्री आम्ही तुझीच पाखरे. देऊनी बळ पंखांना तू करीते प्रतिपाळा, सर्वांहून निराळी माझी शाळा, सर्वांहून निराळी माझी शाळा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.